नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. धुलिवंदन विशेष श्रीकृष्णाची अप्रतिम गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी. तू ये ना मजनेना अरे ये ना कान्हा, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी. तू ये ना मजनेना अरे ये ना कान्हा, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. चांद बिलोरी रात अधेरी, प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रास खेळुनी, पुनवेच्या राती मला घेऊन जा. चांद बिलोरी रात अधेरी, प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रास खेळुनी, पुनवेच्या राती मला घेऊन जा. रंग आला ती वाट पाहू किती, रंग आला ती वाट पाहू किती. तू ये ना मजनेना अरे ना कान्हा, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी. तू ये ना मजनेना अरे ये ना कान्हा, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तू श्याम मी राधिका. जय श्री कृष्ण. धन्यवाद.